राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास झटपट ठळक बातम्या. पंचनामे करण्याचे आदेश, दसऱ्यापर्यंत नुकसान भरपाई. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कार्यक्रमात ग्वाही. दसऱ्याच्या आत शेतकऱ्याला हेक्टरी नुकसान भरपाई मिळणार. मालामाल करणारे मिरची पीक, भाव पडताच उपटायला सुरुवात. एप्रिल मे मध्ये दिला चांगला नफा. ऑगस्ट नंतर भाव कोसळल्याने तोडणीचा खर्चही निघेनासा. बाजारात मिरचीचे दर दोन ते अडीच हजार रुपये क्विंटलपर्यंत घसरले. पस्तीस हजार हेक्टरवरील हळद पीक धोक्यात, शेतकरी त्रस्त. सोयाबीन कापसालाही अतिवृष्टीचा फटका. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. विद्यार्थ्यांचे आधार बायोमेट्रिक अपडेट करणे बंधनकारक, संचमान्यता शिक्षण विभागाने दिले निर्देश. सर्वत्र अतिवृष्टीचा कहर, पांढऱ्या सोन्यावर शेतकऱ्यांची सरसकट पंचनाम्याची मागणी. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. निकषांत न बसणाऱ्या मंडळांतही पंचनामे करा, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या सूचना. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे. चार पॉईंट चौतीस लाख लाभार्थीचे रेशन धान्य लाभ धोक्यात, वारंवार मुदतवाढ दिल्यानंतरही ई केवायसी प्रक्रियेकडे पाठ. मोबाईल ॲपद्वारे घरबसल्या ई केवायसीसाठी फक्त अपडेटेड आधार कार्ड आवश्यक. रब्बीतील धान विक्री नोंदणीकरिता तेवीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, सत्तावीस सप्टेंबरपर्यंत होणार धान खरेदी. खरेदीचे उद्दिष्ट वाढवून मिळणार. प्रथमच रब्बीतील खरेदी सप्टेंबर अखेरपर्यंत. यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी, हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत देण्याची मागणी. गेल्या सहा महिन्यांपासून धान्य न घेतल्याने सहा हजार जणांचे रेशन बंद, शिधापत्रिका धारकांसाठी धोक्याची घंटा. वेळेवर धान्य उचल तसेच ई केवायसी करण्याचे आवाहन. वाशिम जिल्ह्यात पंधरा ऑक्टोबरपासून सीसीआयची कापूस खरेदी, कपास किसान ॲपद्वारे नोंदणी अनिवार्य. शासनाने आश्वासन देऊनही सातबारा कोरा केलेला नाही, शरद पवार यांचा आरोप. कर्जमाफी देण्याची मागणी. कांद्याच्या भावात घसरण, शेतकरी आर्थिक संकटात, हमी भाव आणि नुकसान भरपाईची मागणी, शेतकरी हवालदिल. बियाणे वाटप पीक प्रात्यक्षिक करा, पन्नास टक्के अनुदान मिळवा. तेरा हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांना मिळणार अवकाळीचे सात कोटी, तीन महिन्यांनंतर मंजुरी. आठ हजार सहाशे एकवीस हेक्टर क्षेत्राचे झाले होते नुकसान. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट आहे. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्रांच्या पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली.
राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचेही कृषीमंत्री भरणे यांनी सांगितले. राज्यात पावसाचे थैमान चालू असून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील तब्बल तीस जिल्ह्यांतील एकशे पंच्याण्णव तालुक्यांमध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे सहाशे चौपन्न महसूल मंडळांमधील खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यात सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे. यात प्रामुख्याने खरीप शेतपिकांचे नुकसान झाले असून सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांना मोठा फटका बसला आहे. बाधित जिल्हे हे नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.